होय, आजची बातमी आहे लोणार सरोवरजवळ आहे अठरा वर्ष जुनं मंदिर आणि पहा त्याचे दुर्मिळ फोटो. बुलढाण्यातील लोणार सरोवर हे एकमेव खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. हे सरोवर उल्कापातामुळे तयार झाले हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. लोणार सरोवराच्या बाजूला एक एक ऐतिहासिक मंदिर आहे. हे यादवकालीन असून बाराव्या ते चौदाव्या शतकातील मंदिर असल्याचा सर्वांचा एक अंदाज आहे. अठराशे साठमध्ये मेजर रॉबर्ट गिल यांनी लोणार सरोवर परिसरातील मंदिराचे छायाचित्रण केले होते. हे मंदिर चालुक्य आणि यादवांच्या काळात बांधले असून हे हेमाडपंथी स्थापत्यकलाचं आहेत. लोणार गावच्या मध्यभागी असलेले दैत्यसुदन मंदिर भगवान विष्णूंना समर्पित त्याच्या खजुराहोसारख्या नक्षीकामासाठी प्रसिद्ध आहे. सरोवराच्या काठावर असलेले गोमुख मंदिरात गायीच्या आकाराच्या खड्ड्यातील सतत पाण्याचा झरा वाहतो, जो पवित्र झरा म्हणून ओळखला जातो. या मंदिरामध्ये हेमाडपंथी शैलीतील कोरीव काम आणि वैशिष्ट्यपूर्ण रचना दिसते, जी प्राचीन भारतीय स्थापत्यकलेची एक ओळख म्हणून दाखवते. लोणार सरोवर व त्याच्या बाजूच्या मंदिराचा वारसा वैज्ञानिक उल्कापात आणि साहित्यिक प्राचीन मंदिर दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे.